प्रशांत मालकांनी युटोपियन कारखाना असेल, आमदार साहेबांनी फॅपटॅप कारखाना असेल, सूतगिरणी असतील, बँक असेल किंवा कंस्ट्रक्शन कंपनी असेल, या माध्यमातून आपल्या तालुक्यातील अनेक लोकांना त्या ठिकाणी या दोन नेत्याच्या माध्यमातून उद्योग उभारून आपल्या तालुक्यातील अनेक बेरोजगार तरुणांना या दोघांच्या माध्यमातून काम दिलेलं आहे हाताला. म्हणून बंधूंनो, आपण हे विकास विजन असणारे दोन नेते आपल्या समोर आहेत आणि आता काय टीका जास्त करायची वेळ नाही आता, परंतु लोकांना सांगितलं तर पाहिजे की आज एका बाजूला या तालुक्याचं व्हिजन असणारी, या जिल्ह्याचं व्हिजन असणारी माणसं आहेत आणि दुसऱ्या बाजूला आपण पाहिलं पॅनलमध्ये पॅनल प्रमुख कोण आहेत, ज्यांनी 20 वर्ष नेतृत्व केलं. सकाळी सुद्धा आमदार साहेब आम्हाला त्यांचा निरोप आला, आम्ही घरी गेलो, आम्ही विनंती केली त्यांना, निवडणूक होईल जाईल, निवडून कोण येईल पडेल जाईल, परंतु ज्यावेळी तुम्ही सभेमध्ये भाषण करताय त्यावरती स्टेजवरती आपल्या सर्वांच्या भगिनी, माता भगिनी या कधी स्टेजवरती आलेल्या नसतात, परंतु त्या या माध्यमातून निवडणुकीच्या आलेल्या आहेत. ज्यावेळी तुम्ही भाषण करताय त्यावेळी खालच्या थरावरती जाऊन टीका करणं आम्ही सरांना विनंती केली, आजपासून बंद करा, कारण तुम्ही फक्त पुरुष असल्यावर तुम्हाला काय बोला, पण महिला भगिनी समोर तर आमची विनंती आहे, या शहरातील गावातील सभेमध्ये सुद्धा महिला असतात, परंतु खालच्या पातळीवरती जाऊन टीका करू नका म्हणून आम्ही आज विनंती गौरव उर्कुलन मी जाऊन करून आलोय त्यांना मगाशी. त्यामुळे इथले पुढच्या काळात ते सुद्धा चांगल्या पद्धतीनं त्यांच्या डोक्यात फरक होऊन देऊ बुद्धी देईल चांगलं बोलण्याची. आणि दुसऱ्या बाजूला मालक आपण पाहिला असेल, गेल्या 8-10 दिवसापासून निवडणूक आल्यावरच रिचेबल होणारे माणसं या तालुक्यामध्ये पण येऊन या पॅनलचं नेतृत्व करतायत, येऊन या ठिकाणी टीका करण्याचं काम त्यांनी सुद्धा केलेलं आहे. परंतु त्यांना सुद्धा या सोशल मीडिया असतील किंवा आम्ही सुद्धा भाषणाच्या माध्यमातून सांगितले की कोरोनाचा काळ असेल त्यावेळी कोण या तालुक्यामध्ये सक्रिय होतं. दामाजी कारखानाच्या माध्यमातून आमदार साहेब असतील, तुम्ही युटोपियन कारखान्याच्या माध्यमातून आम्ही सर्वांनी सुद्धा एकत्र येऊन या कोरोनाच्या काळामध्ये या शहरातील नागरिकांना आधार दिला. त्यावेळी रेमडेसिवीर इंजेक्शन असतील, दवाखाने असतील, आपण सर्वांनी त्या ठिकाणी मालक वेळ प्रसंगी अंत्यविधी सुद्धा त्या ठिकाणी करण्याचं काम केलं. त्यावेळी समोरच्या पॅनलचं नेतृत्व करणारे माणसं not reachable होते. ते व्हॉट्सअपला मालक फिरते, नदीच्या कडेला पत्ते खेळण्यात कायम मग्न असतात. अशा पद्धतीनं समोरचं पॅनलचं नेतृत्व आहे. म्हणून आज येणाऱ्या जे 17 दिवस आहेत राहिलेले, त्या 17 दिवसामध्ये आपण लोकांना, मतदाराला समजून सांगितलं पाहिजे की समोरच्या बाजूचे जे पॅनल आहे त्यांचं नेतृत्व काय आहे? भविष्यात निवडणूक झाल्यानंतर सरकारमध्ये ज्या लोकांचा शब्द चालतो, या शहराला आज आमदार साहेब प्रशांत मालकांच्या माध्यमातून निधी मोठ्या प्रमाणात आज उपलब्ध होतोय. आणि भविष्यात मंगळवेढा शहराचा जर विकास व्हायचा असेल, मंगळवेढा शहरात चांगल्या पद्धतीनं विविध योजना आणायच्या असतील, तर या दोघांच्या नेतृत्वाखाली जे आपले पॅनल आहे त्या पॅनलला आपण मतदान करण्यासाठी आणि समोर जर केलं तर त्यांचं सरकारमध्ये आज काय भविष्य आहे. आमदार साहेब त्यांच्या आता जे प्रणित आता सभा घेत आहेत त्या पॅनलमध्ये आता माहितीच्या अधिकारात फिरोजने माहिती काढली, गेल्या 2 वर्षात मंगळवेढा तालुक्यात आता फक्त एक सभा मंडप मंजूर झाला भोशेला, त्या नंदेश्वरला, त्याचं फक्त काल भूमिपूजन झाले. एकही रुपयाचा निधी या तालुक्यात खासदार फंडातून आलेला नाही किंवा त्यांनी खर्च केलेला नाही. अशा पद्धतीने काम करणारी माणसं समोर आहेत. आणि बाकी तर अनेक घटना आपण पत्रकाच्या माध्यमातून समोरच्या जे उमेदवार आहेत त्यांच्याबद्दल आपण पत्रकाच्या माध्यमातून वाचलेलं आहे. आता जास्त काही या ठिकाणी टीका न करता येणाऱ्या 20 तारखेला आपण सर्वांनी राहिलेल्या 17 दिवसामध्ये मतदारांपर्यंत पोहोचून आपले जे भारतीय जनता पार्टी जे उमेदवार आहेत त्यांचं चिन्ह कमळ आहे आणि राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी जे उमेदवार आहेत त्यांचं चिन्ह घड्याळ आहे. या सर्व उमेदवाराला निवडून आणण्यासाठी आपण प्रयत्न करावा ही विनंती करतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.